महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी निवडणुकीला सामोरे जात असतानाच अनेक ठिकाणी बंडखोरांनी बंडखोरी केलेली आहे. तर राज ठाकरे हे केवळ Uddhav Thackeray यांच्यावरती टीका करताना दिसत आहेत, अजित पवारांवरती टीका करतायत, तर कोणत्या ठिकाणी शिंदे गटावर सुद्धा टीका करताना दिसत आहेत. मात्र ज्यांच्या हातात केंद्राची सत्ता आणि राज्याची धुरा होती अशा भाजपवरती बोलताना मात्र दिसत नाहीयेत. राज ठाकरे यांची भूमिका स्पष्ट नाही, तर दुसरीकडे शिंदे गटाला मात्र जोरदार धक्का बसताना दिसतोय. एकीकडे Uddhav Thackeray यांच्या सेनेमध्ये आणि शरद पवार यांच्या पक्षामध्ये जोरदार प्रवेश होत असतानाच मात्र या ठिकाणी शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. यामुळे या जिल्ह्यातून धनुष्यबाणच गायब झालेला आहे. ज्या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून आम्ही मंत्रिमंडळात बसू शकत नाहीत, आमचा पक्ष राष्ट्रवादीच्या दावणीला बांधू शकत नाहीत असं म्हणणारे शिंदेगट यांना मात्र आता अजित पवारांच्या उमेदवारामुळे जिल्ह्यामधला धनुष्यबाणच गायब करावा लागलेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून धनुष्यबाण या जिल्ह्यामध्ये टिकवून ठेवण्याचं काम ज्या निष्ठावंतांनी केलं त्या निष्ठावंतांनीच आता शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्याचा जिल्हाप्रमुखच आता शिंदे गटाला सोडल्यामुळे या ठिकाणी मात्र आता शिंदे गटाची गोची झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील एकमेव जागाही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरात टाकल्यामुळे जिल्ह्यात निवडणुकीमध्ये आता शिवसेनेचा धनुष्यबाणच दिसणार नाही. मात्र बीडची जागा राष्ट्रवादीकडे जाताच अनिल जगताप यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले. 39 वर्षापासून शिवसेनेचे काम करणारे अनिल जगताप मागील 18 वर्षापासून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत आणि याचमुळे या जिल्ह्यामध्ये धनुष्यबाण आणि धनुष्यबाणाचा प्रचार हा टिकून होता. शिंदेगटात जाताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र आयत्या वेळेला अजित पवार राष्ट्रवादी या ठिकाणी आली आणि शिंदे गटाची ही एकही जागा ती पण सुद्धा अजित पवारांना द्यावी लागली. ज्या अजित पवारांवरती आरोप करून ठाकरेंवरती आरोप करून बाहेर पडले होते, आज त्याच अजित पवारांसाठी जिल्ह्यातला धनुष्यबाण गायब केला म्हणून जगताप यांनी फारकत घेत यापुढे आपण कोणत्याच पक्षात नसणार आणि केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केल्यामुळे शिंदे गटाला निवडणुकीच्या तोंडावर हा धक्का मानला जातो.